हाय मित्रांनो, हे बघा आमची गाय आहे ना, आंबवण खाते. ही आमची ताई आहे, तिने गायसाठी आंबवण घेऊन आली आहे. पेंड बोलतात ते भिजवून. आता त्याचं शेण काढतात आहे. आमच्याकडे दोन गुरं होती, पण त्यातला एक विकला आहे. ही शेण काढते ताई. यांच्या शेजारी ना एका बकरीने पिल्लू घातलं, तर तिला याच्याच बाजूला बांधले, दाखवते. हे बघा, या बकरीने ना पिल्लू घातलंय. तर पिल्लूला आता वेगळं बांधलं होतं, त्याला सोडलं तसं बघा कसं दूध पितंय. एकच पिल्लू घातलेलं आहे. बकरीची जात अशी छोटी आहे म्हणून तिचं पिल्लू पण एकदम छोटं आहे. बघा कसं पितंय रे. बाकीच्या बकऱ्या आहेत ना, हे बघा आतमध्ये बांधलेल्या आहेत.
इकडे इकडे येऊन ब- मार ना इकडनं.
हे ताई आमची शेण भरते. या बाकीच्या बकऱ्या आहेत ना आतमध्ये बांधल्यात. हे बघा आतमध्ये आहेत बकऱ्या, पण त्यांचा जर दरवाजा खोलला तर सगळ्या बाहेर येतील, म्हणून मी बाहेरनंच तुम्हाला दाखवते. गायसाठी आंबवण आणलेलं आहे टब भरून, तेवढं साफ केलं बघा गायने. या पिल्लाचं पोट भरतच नाही बघा, अजून पितच आहे दूध.
हा
हे बघा किती छोटंसं पिल्लू आहे, बकरा आहे बकरा. आय
हे तुला घाबरलंय.
ते, ते दूध पियाला जाते आईकडे, सोडा त्याला.
जा.
ते बघ गेलं कसं कसं ओळखते का हीच माझी आई आहे करून.
अडकलं. त्याला बोला येऊ.
हम्म. आता या डालग्याखाली याला ढाकून ठेवणार ना.
हम्म.
हां, हे बघा या डालग्याखाली ढाकून ठेवतात आहे.
चक्कर.
ठेवा. अच्छा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा.
हम्म.
धन्यवाद. Bye bye.